आजच्या digital युगात मोबाईल फोन हा आपला अविभाज्य भाग झाला आहे. अभ्यास, माहिती, मनोरंजन सगळं काही मोबाईलवर उपलब्ध आहे, पण त्याचंच व्यसन मुलांमध्ये ठरत आहे. नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching classes. आम्ही पुसद शहरामध्ये वर्ग पाचवी ते बारावीचे नीट, जे डबल ई व सी ई टी अशा विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक पालकांसोबत जेव्हा विद्यार्थ्यांच्या सवयींबद्दल चर्चा होते तेव्हा मोबाईल हा फार मोठा त्यांचा अडसर आहे हे त्यांच्या बोलण्यातून लक्षात येतं. त्यामुळे आपण आज बघत आहोत की मोबाईल हा मुलांचा कसा शत्रू आहे. त्यांचं अभ्यासात लक्ष न लागणे, डोळ्यांचा त्रास, डोकेदुखी, झोप न लागणे, मित्र, कुटुंब यांच्यासमवेत संवाद कमी होणे असे अनेक कारणं मोबाईल वापरल्यामुळे दिसतात. आता याचे परिणाम काय होतात? विद्यार्थी अभ्यासात मागे पडणे, एकाग्रतेचा अभाव येणे, मानसिक तणाव व त्याला नैराश्य निर्माण होणे, त्यानंतर सोबतच शारीरिक समस्या ज्याच्यामध्ये डोळ्यांची कमजोरी असेल, मानेचा किंवा पाठदुखीचा त्रास असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजापासून दूर जाणं असेल. मग याच्यावर उपाय काय? मोबाईल वापरावर आपण सर्वांनी मिळून वेळेची मर्यादा घालणे आवश्यक आहे. अभ्यासासाठी आवश्यक तितकाच मोबाईलचा वापर करणे, वाचन, खेळ, छंद याकडे आपले लक्ष ठेवणे, त्यानंतर पालकांनी मुलांवर बारकाईने लक्ष ठेवणे, मोबाईल नो यूज वेळ ठरवणे व विशेषतः झोपण्यापूर्वी तर मोबाईल वा न वापरणे. आता मोबाईलची आवश्यकता तर आहे, पण त्याचे व्यसन म्हणून विद्यार्थ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते याचाही विचार करणे गरजेचं आहे. त्यामुळे मोबाईल वापरा पण काळजीपूर्वक. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, तसेच आपल्या जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.